भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद ठाणे येथे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत व राज्यगीताचे सामूहिक गायन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आले. या निमित्ताने जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांनी तिरंगा प्रतिज्ञा, तंबाखू मुक्त शपथ, अवयवदान शपथ घेतली. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, प्रकल्प संचालिका छायादेवी सिसोदे, उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर वल्लभ जोशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता बांधकाम पद्माकर लहाने, जिल्हा संधारण अधिकारी प्रकाश सासे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, शिक्षण अधिकारी माध्यमिक देवीदास महाजन, शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, कृषी विकास अधिकारी SM Bachotikar, कार्यकारी अभियंता सर्व शिक्षा अभियान युवराज कदम यांच्यासह इतर सर्व विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork.